देवाच्या मंदिरात अचानक वाघ घुसला, जिथे एक पुजारी नामस्मरण करत होता आणि त्यानंतर जे घडलं ते मंदिराच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं. तो व्हिडिओ संपूर्ण देशात वादळासारखा व्हायरल झाला. जेव्हा एक वाघ अचानक मंदिरात शिरतो, जिथे एक पुजारी डोळे मिटून देवाची पूजा करत असतो, त्या वाघाने पुजाऱ्यावर हल्ला केला. पण त्यानंतर जो अद्भुत चमत्कार घडला, ज्याची नोंद आता इतिहासात होणार आहे. मंदिरात वाघ घुसल्यानंतर तिथे काय झालं हे जर सीसीटीव्ही कॅमेरे नसते तर कुणाचा विश्वास बसला नसता. वाघ आणि पुजारी देवासमोर उभे होते, पण त्यांच्यामध्ये घडलेला हा अद्भुत चमत्कार जगासमोर आल्यामुळे संपूर्ण जगात एक आश्चर्याचं वातावरण निर्माण झालं. कलयुगातही देवाची शक्ती पाहायला मिळाली, ज्यामुळे हा व्हिडिओ काही क्षणात करोडो लोकांनी पाहिलाय. मग त्या रात्री मंदिरात वाघ आणि पुजाऱ्यामध्ये नेमका असा काय चमत्कार घडला? मंदिराच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये असा काय चमत्कार दिसला ज्यामुळे करोडो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. आज अशा एका घटनेबद्दल आपण बोलणार आहोत की ज्याने संपूर्ण जगाला आश्चर्याचा धक्का दिला. ही गोष्ट आहे एका मंदिराची, जिथे भक्ती आणि वास्तव्याच्या सीमारेषा पुसल्या गेल्या. एका क्षणात करोडो लोकांनी पाहिलेला, डोळ्यांवर विश्वास बसणार नाही असा एक व्हिडिओ. हा व्हिडिओ संपूर्ण देशात वादळासारखा व्हायरल झाला, कारण त्यात कैद झालं होतं देवाच्या भक्तीचा एक अद्भुत चमत्कार. कलयुगामध्येही भक्तीमध्ये किती शक्ती असते याचं उदाहरण देणारा हा व्हिडिओ असणार आहे. एका प्रसिद्ध मंदिरात जिथे दिवसभर भाविकांची प्रचंड गर्दी असायची, एकादशीला तर इथे लाखोंचा समुदाय दर्शनासाठी येत आहे. मंदिराच्या शेजारीच एक मोठी नदी वाहत होती. आसपास घनदाट जंगल होते. याच मंदिराचे पुजारी होते नारायण गुरुजी. त्यांनी आपलं संपूर्ण जीवन देवाच्या सेवेत समर्पित केलं होतं. नारायण गुरुजी हे पुजारी नव्हते, तर ते गावाचे हृदय होते. त्यांचे वडीलही याच मंदिराचे पुजारी होते. लहानपणापासून नारायण गुरुजींनी वडिलांना देशसेवेत मदत केली होती. पहाटे उठून ते नदीवर स्नान करायचे, मंदिराची स्वच्छता करणे, अभिषेक घालणे, आरती करणे हे सर्व त्यांनी त्यांच्या वडिलांकडून शिकून घेतले होते. लहानपणी त्यांना खेळण्यापेक्षा देवघरात बसून देवाची मूर्ती निहाळताना जास्त आवडायचे. एकदा नदीला पूर आला होता, तेव्हा अवघ्या 12 वर्षाच्या नारायणनी गावकऱ्यांना मदत केली होती. तेव्हाच गावकऱ्यांनी त्यांची निस्वार्थता ओळखली. नारायण गुरुजी हे जेव्हा त्या मंदिराचे पुजारी झाले तेव्हापासून त्यांचा नित्यक्रम ठरलेला होता. पहाटे 3ला उठून काकड आरती करणे, नंतर परत एक आरती करणे आणि त्यानंतर रात्रीची आरती करणे हा त्यांचा दिनक्रम. आणि आजचा दिवस देखील त्यांच्यासाठी असा सुरू झाला होता.
आजही नारायण गुरुजी पहाटे 3 वाजता उठले, पण आजची रात्र त्यांच्यासाठी वेगळी ठरली होती. त्यांना उठण्याआधी एक स्वप्न पडलं होतं. स्वप्नात देव त्यांना काहीतरी सांगत आहे, पण ते स्पष्ट नव्हतं. त्यांना एक अनामिक भीती वाटू लागली होती. त्यांच्या मनात विचार येत होते, माझ्याकडून काही चूक तर झाली नसेल ना? ते दचकून जागे झाले होते. पहिल्यांदाच त्यांना दचकून जाग आली होती. रोजच्या वेळेनुसार ते उठले आणि थेट नदीवर चालू लागले. त्यांच्या मनात स्वप्नाचा विचार अजूनही चालूच होता. त्यांना स्वप्नात जे दिसलं होतं त्याचा विचार ते करत होते. विचाराची तंद्री तुटत नव्हती. त्यांना वाटत होतं की कदाचित ही माझी शेवटची आंघोळ असेल, कदाचित ही देवाची माझी शेवटची सेवा असेल. त्यांनी पाण्यात डुबकी मारली आणि त्या क्षणी त्यांना नदीच्या किनाऱ्यावर काहीतरी हालचाल जाणवली. ती हालचाल माणसाची नव्हती, तर एखाद्या प्राण्यासारखी असावी त्यांना वाटलं. घरापासून नदीपर्यंत येताना त्यांना सतत वाटत होतं की कोणीतरी त्यांच्या पाठीमागे चालत आहे. नदीत डुबकी मारल्यानंतर ती अदृश्य सावली किनाऱ्यावरून दूर गेल्यासारखी त्यांना भासली. आता त्यांची भीती वाढली होती. स्वप्नात जे दिसलं ते खरं होतंय की काय, असा विचार त्यांच्या मनात आला. पण त्यांनी जास्त वेळ न घालवता मंदिराच्या दिशेने पावलं उचलली. मी भगवंताचा मोठा भक्त आहे, काही झालं तरी देव मला वाचवेल, असा विचार करून त्यांनी स्वतःला धीर दिला. त्यांच्या पाठीमागे चालणारी ती सावली कोणाची होती आणि ती सावली आणि त्यांच्यासोबत आज रात्री होणाऱ्या घटनेशी, चमत्काराशी त्याचा काय संबंध होता, हे अजून स्पष्ट व्हायचं होतं. नारायण गुरुजींना कोणतीच कल्पना नव्हती, कारण की आज रात्री त्यांच्यासोबत होणारा अद्भुत चमत्कार काय असेल. अशा तंद्रीमध्ये नारायण गुरुजी मंदिरात पोहोचले. त्यांनी नेहमीप्रमाणेच मंदिराचे दरवाजे उघडले. आत जाऊन देवाला पंचामृताने स्नान घातले. काकड आरती सुरू केली. आरतीचा आवाज ऐकून गावातील काही लोक मंदिरात जमा झाले. टाळ मृदुंगाच्या गजरात काकड आरती शांतपणे पार पडली. आता त्यांची भीती थोडीशी कमी झाली होती. आरती झाल्यानंतर त्यांनी लोकांना प्रसाद दिला, पण त्याच वेळी त्यांनी लोकांपुढे धरलेला आरतीचा दिवा अचानक विझला. आजपर्यंत तो दिवा कधीच विझला नव्हता. त्यात बेल आणि वात भरपूर होती. गुरुजींना पुन्हा सकाळचे स्वप्न आठवले. नदीकाठची हालचाल, पाठीमागे चालणारी सावली आठवली. त्यांच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यांना कळत नव्हतं की हे येणाऱ्या संकटाचे संकेत आहेत की काय. काकड आरती झाली, भाविकांची रांग लागली. दुपारच्या आरतीची वेळ झाली तेव्हा भाविकांची प्रचंड गर्दी झाली. नेहमीप्रमाणे आरतीसाठी मंदिराचे दरवाजे बंद करण्यात आले. सकाळपासून आतापर्यंत काकड आरती झाल्यानंतर नारायण गुरुजी देवाच्या शेजारी बसले होते. भाविकांकडून हार फुले गेले. भाविकांना दर्शन घडून आणणे, त्यांनी आणलेला प्रसाद देवापुढे ठेवणे, त्यांनी आणलेले वस्त्र देवाला घालणे, अशा प्रकारचा त्यांचा दिनक्रम सुरू झाला होता. काकड आरती झाली, त्यानंतर सकाळची आरती झाली आणि आता वेळ झाली होती दुपारच्या आरतीची. आता मंदिरात भाविकांची प्रचंड गर्दी झाली होती. आता नेहमीप्रमाणे आरतीसाठी मंदिराचे बाहेरचे दरवाजे बंद करण्यात आले. सभा मंडपामध्ये जेवढे भाविक असतील तेवढ्यालाच आतमध्ये ठेवण्यात आलं. आता गुरुजींनी मोठ्या भक्तिभावानं आरती सुरू केली. आता सकाळच्या त्या सगळ्या घटना ते विसरले होते. आरती पूर्ण झाली.
भाविकांनी जोरदार जयघोष केला. पण इथे एक मोठी घटना घडली. हा महत्वाचा संकेत त्यांना भगवंत देत होते. हा तिसरा संकेत होता. आरती संपल्यानंतर गुरुजींच्या हातातून मोठी घंटा खाली पडली. एका क्षणासाठी सगळे शांत झाले. घंटा पडल्यानंतर मोठा आवाज झाला. हा एक प्रकारचा अपशकून मानला जातो. पण गुरुजींनी स्वतःला सावरलं, पटकन ती घंटा उचलली आणि त्या क्षणी त्यांनी देवाच्या चरणाजवळ आणखी एक संकेत बघितला. आता घंटा पडली, संपूर्ण मंदिर स्तब्ध आणि शांत झालं होतं. पण त्याच वेळेस नारायण गुरुजींनी देवाचा जयघोष केला आणि तिकडून गर्दीतून प्रति जयघोष आला. वातावरण बदललं. पण घंटी उचलत असताना जेव्हा नारायण गुरुजी वाकले होते, तेव्हा भगवंताच्या पायाशेजारी त्यांना एक अनामिक गोष्ट दिसली, एक अनोखी गोष्ट दिसली. ती गोष्ट आणि रात्री होणारा जो घटना होती त्याचा काही कनेक्शन आहे का, असं त्यांना वाटू लागलं होतं. त्यांना एक पिवळं कापड दिसलं होतं, ज्याच्यावर काळ्या कलरचे पट्टे होते. घंटी उचलली, ते त्या कापडाकडे पाहत होते. पण जेव्हा ते घंटी घेऊन उभा राहिले, देवाचा जयघोष केला, त्यावेळेस ते कापड नाहीसं झालं होतं. आता देवाने त्यांना तिसरा आणि महत्वाचा संकेत दिला होता. दुपारी जेवण करतानाही गुरुजींच्या डोक्यात हेच विचार सुरू होते. त्यांना त्या पिवळ्या काळ्या रंगाच्या कपड्याचा अर्थ समजून घेण्याचा ते प्रयत्न करत होते. जेवण त्यांनी अर्धवट सोडलं आणि ते मंदिरात गेले. त्यांनी देवाला प्रार्थना केली, देवा, मला काय सांगायचं आहे ते मला काही कळत नाहीये. जर आज माझा शेवटचा दिवस असेल तर मला मंदिरातच मरण येऊ दे, असं म्हणून ते हात जोडून बसले. आणि त्याच वेळेस त्यांच्याबरोबर एक चौथा संकेत झाला. त्यांच्या डोक्यावर एक फूल पडलं. ते फूल त्याच हारातील होतं जे गाभाऱ्यातल्या आतल्या दरवाजाच्या बाजूला लावलेलं होतं. त्यांनी हात जोडलेले होते, डोळे झाकलेले होते. ते देवाला विनंती करत होते आणि तेवढ्यात त्यांच्या डोक्यावर गुलाबाचं फूल पडलं आणि या फुलामुळे त्यांना जाग आली. आणि आता मंदिर पुन्हा उघडण्याची वेळ झाली होती. मंदिर पुन्हा उघडले, भाविकांची गर्दी वाढली. प्रत्येक भाविक गुरुजींच्या पाया पडून आशीर्वाद घेत होता. पण एका भाविकाच्या रूपात भगवंत त्यांना शेवटचा संकेत देणार होते. गर्दी मागून गर्दी सुरू होती. भाविक येत होते, आपला दर्शन घेत होते, फुलं हार देत होते, त्यांचं जो प्रसाद आणलेला आहे ते देत होते, वस्त्र चढवत होते. पण अचानक एका गर्दीतून एक भाविक लोकांना लोटत पुढे आला. त्याने नारायण गुरुजींकडे एकटक पाहिलं. गुरुजींनी त्याच्या डोळ्यामध्ये पाहिलं. त्यांना पुन्हा तोच पिवळ्या रंगाचा आणि काळा पट्टा असणारा कपडा दिसला. आता गुरुजींच्या काळजात धस्स झालं. त्यांना खऱ्या अर्थानं पेटू लागली होती. त्यांना भीती वाटू लागली होती. फक्त अर्धा तासच शिल्लक राहिला होता मंदिर बंद होण्यासाठी. मंदिर बंद झाल्यानंतर शेवटची आरती होत असती. आता गुरुजींना खरोखर भीती वाटायला लागली होती. त्यांचं अंग थरथर कापायला लागलं होतं. सकाळी मिळालेले 4-5 संकेत आता त्यांना पूर्णपणे आठवलं. त्यांना समजलं होतं आता ती वेळ जवळ आली होती. नारायण गुरुजींनी आता शेवटच्या एकदा मंदिराचे दरवाजे बंद केले. तेव्हा आतून कुलूप लावून ते एकटेच राहिले होते. त्यांनी आरतीची तयारी केली. सुगंधी फुले, फळे, प्रसाद सर्व काही देवाच्या समोर ठेवलं आणि आता त्याचे हात थरथर कापत होते. त्यांनी आरतीचं ताट उचललं, आरतीला सुरुवात केली. भीतीमुळे त्यांचा आवाज निघत नव्हता, पण त्यांनी स्वतःला सावरलं. त्यांना माहिती होतं की माईक लावून ही आरती म्हणायची होती आणि संपूर्ण गावामध्ये आरती ऐकली जायची. काही लोक मंदिराच्या बाहेर उभा राहून त्या ठिकाणी गाभाऱ्यामध्ये काय सुरू आहे टीव्हीवर देखील बघायचे.
म्हणून त्यांनी आहे तो शेवटचा प्राण उचलून ती आरती म्हणायला सुरुवात केली. आरतीचं पहिलं कडवं संपलं. त्यांच्या मनात कुठेतरी तो विचार सुरूच होता आणि मग त्यांची नजर समोर गेली. त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. त्यांच्या समोर एक मोठा जंगली वाघ उभा होता. होय, एक जंगली वाघ जो त्यांच्याकडे अत्यंत रागानं पाहत होता. सीसीटीव्ही कॅमेरे सुरू होते. बाहेरून लोक सीसीटीव्हीच्या माध्यमातून चालू असणारी गाभाऱ्यामधली पूजा पाहत होते. आता वाघ पाहिल्यानंतर साहजिकच कुठलाही माणूस घाबरणार आहे. हे पुजारी पुरते घाबरले. त्यांनी आरती थांबवली. त्यांना 2 सेकंदामध्ये सगळे संकेत आठवले. त्यांना समजलं की भगवंतांनी त्यांना या संकटाची कल्पना दिली होती. वाघ त्यांच्यापासून फक्त 1 फूट अंतरावर होता, पण त्या 70 वर्षाच्या वृद्ध पुजाऱ्याने एक धाडस केलं. त्यांच्या लक्षात आलं की ज्यावेळेस आरती बंद होते त्यावेळेस हा वाघ पुढे येतोय. आरती त्यांनी सुरू केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, वाघ तिथेच थांबला आहे, तो पुढे सरकला नाही. त्यांनी परत आरती थांबवली, तो वाघ पुढे हळूहळू सरकू लागला. गुरुजींच्या लक्षात आलं, जोपर्यंत आरती सुरू आहे तोपर्यंत वाघ थांबलेला आहे. त्यांनी डोळे मिटून घेतले आणि आता आरतीचं शेवटचं वाक्य येणार होतं. 15 मिनिटामध्ये संपणारी आरती जवळपास 30 मिनिटं सुरू होती आणि शेवटचं वाक्य याच्यामधलं आलं होतं. आता पुजाऱ्यांना समजलं होतं की आता ही आरती जर संपली तर हा वाघ आपल्या शेजारी येणार, आपल्यावर हल्ला करेल. आता त्यांनी शेवटचं कडवं म्हणण्याआधी डोळे झाकून घेतले आणि शेवटचं कडवं पूर्णतः डोळे झाकलेल्या अवस्थेत त्यांनी म्हटलं. आरती संपली. त्यांनी डोळे उघडले, पण तिथे वाघ नव्हता. वाघ कुठे गेला, कसा आला, हे त्यांना काही समजलंच नाही. दुसऱ्या दिवशी त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले, पण त्यात वाघ कुठे दिसत नव्हता. त्यांना कळालं की हा भगवंताचा मोठा चमत्कार होता. पण जेव्हा त्यांनी देवासमोर ठेवलेल्या प्रसादाच्या डब्याकडे पाहिलं तर त्या 4 लाडूंपैकी 2 लाडू खाल्लेल्या अवस्थेत मिळाले. जिथे तो वाघ उभे होता तिथे चिखलात एक पंजाचा ठसा देखील मिळाला. हा चमत्कार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद जरी झाला नसला तरी तो नारायण गुरुजीच्या मनात कायमचा कोरला गेला. भगवंताने खऱ्या भक्ताच्या रक्षणासाठी वाघाच्या रूपात येऊन दर्शन दिलं. या घटनेने हेच दाखवून दिलं की जर भक्ती खरी असेल तर चमत्कार नक्की घडतात. तुमची श्रद्धाही अशी अढळ आहे का? तुम्हाला या चमत्काराबद्दल काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.